नमस्कार मित्रांनो, स्वप्नात मृत व्यक्ती दिसणे म्हणजे जाणून घ्या याचा अर्थ काय असतो. आपल्याला दिसणारी स्वप्ने ही शुभ अशुभ संकेत देत असतात. त्यांचा आपल्या आयुष्यावर खोल परिणाम होतो. स्वप्नशास्त्रानुसार जाणून घेऊया या स्वप्नांचा अर्थ काय आहे. नंबर 1, स्वप्नात मृत व्यक्ती सोबत गप्पा मारणे याचा अर्थ मृत व्यक्तींचा आत्मा आपल्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करत असतो. नंबर 2, स्वप्नात मृत व्यक्ती वाईट परिस्थितीत दिसणे किंवा रडताना दिसणे याचा अर्थ येणाऱ्या काळामध्ये एखाद्या कामात तुम्हाला मोठ्या अडथळ्याला तोंड द्यावे लागू शकते. यासाठी ज्योतिषाला भेटून तुम्हाला पितृदोष तर नाही ना याची खात्री करून घेणे. नंबर 3, स्वप्नात पूर्वजांना अन्न खाऊ घालताना दिसणे हा एक शुभ संकेत समजावा. नंबर 4, स्वप्नात तुम्हाला एखादी व्यक्ती भूतकाळात मरण पावलेली दिसली आणि तो तुम्हाला आनंदी वाटत असेल तर ते पाहिल्यानंतर तुम्हाला घाबरण्याची गरज नाही, कारण हे स्वप्न स्पष्टपणे सूचित करते की तो समाधानी आणि आनंदी आहे. नंबर 5, जर मृत व्यक्ती स्वप्नात येऊन तुम्हाला आशीर्वाद देत असेल तर याचा अर्थ असा होतो की येणाऱ्या काळात तुम्हाला काहीतरी मोठे यश मिळणार आहे. नंबर 6, एखादी मृत व्यक्ती वारंवार आपले नाव घेत असल्याचे स्वप्न तुम्हाला पडत असेल तर याचा अर्थ असा आहे की तो आपल्याला काहीतरी अप्रिय गोष्टींबद्दल सांगण्याचा प्रयत्न करीत आहे किंवा येणाऱ्या संकटाची चाहूल देत आहे. नंबर 7, तुमच्या जवळची एखादी व्यक्ती आजारपणात मृत पावली असेल आणि ती जर तुमच्या स्वप्नात दिसत असेल तर त्याचा अर्थ असा होतो की त्या व्यक्तीचा जन्म आता चांगल्या ठिकाणी झालेला आहे आणि तुम्ही त्याचा विचार करून चिंतित होऊ नये. नंबर 8, घरातली मृत व्यक्ती स्वप्नात तुमच्यावर रागावलेली दिसली तर याचा अर्थ असा होतो की तो तुमच्याकडे काहीतरी मागत आहे. कदाचित त्या व्यक्तीची अपूर्ण राहिलेली इच्छा जी त्याला तुमच्या माध्यमातून पूर्ण करायची असेल. नंबर 9, हे स्वप्न असेही सूचित करते की आपण काहीतरी चुकीचे करत आहात ज्यामुळे आपले पूर्वज आपल्यावर रागावले आहेत आणि ते आपल्याला चुकीच्या गोष्टी करण्यापासून थांबवत आहेत. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही माहिती? माहिती आवडली असल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू